नमस्कार मैत्रिणींनो, तुमचा रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अस्तर ब्लाऊजचा जो पुढील पार्ट आहे तो आपल्याला कसा तयार करायचा आहे, तर बघा मी अस्तर जे आहे त्या पद्धतीने जोडून घेतलेले आहे संपूर्ण पार्टला. आणि आता आपल्याला पुढील पार्ट आहे म्हणजे कटोरीचा पार्ट आहे हा, ह्याला टक्स पॉईंट आहे तो कसा घ्यायचा आहे. तर उभा टक्स आहे तो आपण घेणार आहोत पावणे तीन इंच आणि आडवा टक्स आहे तो आपल्याला घ्यायचा आहे दीड इंच. तर आपल्याला पावणे तीन इंच हा टक्स का घ्यायचा आहे, तर आपली कटोरीची जी साईज आहे ती आहे आपली चाळीस साईज आहे. तर चाळीस साईजसाठी मी पावणे तीन इंचाचा टक्स घेतला आणि मग बघ बघू शकता आपल्या कटोरीला जो टक्स घेतलेला आहे तर कटोरीला आहे जी कटोरी किती छान आणि फिनिशिंगही एकदम छान आलेली आहे. आता आपल्याला कटोरीला जी आपली क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. ते बघा क्रॉसपट्टी ह्या पद्धतीने मी जोडून घेतलेली आहे. संपूर्ण तंतोतंत आपली क्रॉसपट्टी आणि कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट बसलेली आहे, कुठंच कमी जास्त झालेली नाही आहे. अशा पद्धतीने आपण कटोरी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला योगपट्टी जी आहे ती जोडायची आहे. तर पूर्ण बघू शकता योग क्रॉसपट्टीची आणि कटोरीची फिनिशिंग किती छान आलेली आहे. आता आपण योगपट्टी जोडणार आहोत. तर योगपट्टी ही जोडताना तर खूप सोप्या पद्धतीने जोडायची आहे, पण आधी आपण आपल्या कटोरीला अजून एक टीप आहे ती व्यवस्थित मारून घेणार आहोत आणि मग आपल्याला आपल्या ब्लाउ पुढील पार्ट जो आहे त्याची जी योगपट्टी आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. ते बघा योगपट्टी मी ह्या पद्धतीने जॉईंट करून घेते. तर योगपट्टी ज्यावेळेस आपण जॉईंट करतो त्यावेळेस आपल्याला सिंगल योगपट्टी आहे ती आपली एक सिंगल म्हणजे अस्तरची आणि ब्लाऊजची जी सिंगल सिंगल योगपट्टी आहे अशा पद्धतीने मी ती योगपट्टी जॉईंट केलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने परत एकदा फोल्ड करून घ्यायचा आपला ब्लाऊज संपूर्ण आणि मग फोल्ड करून आपलं अस्तर आहे ते आपल्या योगपट्टीला परत एक आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर संपूर्ण जो आपला पुढील पार्ट आहे तो योगपट्टी, क्रॉसपट्टी आणि आपली कटोरी जी आहे ती आपली जॉईंट झालेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने योगपट्टीला क्रॉसपट्टी कटोरीला जी योगपट्टी आहे ती या पद्धतीने जॉईंट करून आणि उलटं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता संपूर्ण आपलं पुढील जो पार्ट आहे त्याची फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेली आहे, अजिबात कुठंच कमी जास्त नाही आहे. आता आपल्याला आयपट्टी आपल्याला जी आपली आहे ती आयपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर आयपट्टी जॉईंट करण्याआधी आपण आयपट्टीचा जो कपडा आहे तो कमी पडलेला आहे त्याला आपण एक जॉईंट देऊन घेऊ आणि अशा पद्धतीने आपली आयपट्टी फोल्ड करून घ्यायची.
आणि मग आपल्याला आपली आयपट्टी जॉईन करण्याआधी जो आतूनही भाग आहे आपल्या क पा कटोरी ब्लाऊजचा पुढील पार्ट आहे ते बघा आतून पार्टलाही फिनिशिंग एकदम छान आलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्या ब्लाऊजला बाहेरूनही फिनिशिंग छान आली पाहिजे आणि समोरूनही फिनिशिंग छान आली पाहिजे. तर आपली जी आयपट्टी आहे ती जॉईन करून झालेली आहे. जे पण आपलं एक्स्ट्राचं आहे ते आपण कटिंग करून टाकलेलं आहे आणि आपल्याला एक दाब टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि अर्धा इंचावर अंतर ठेवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो आहे आपला कटोरी ब्लाऊज आहे तो संपूर्ण आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही जी कटोरी ब्लाऊजची जी क पुढील पार्टची जी स्टिचिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही तुम्हाला वाटलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.